नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तुम्ही सगळे मजेत असणार. मी आहे प्रिन्सी पाटील. आम्ही जवळच्या शिवमंदिरात चाललोय. आमच्या घराजवळच शिवमंदिर आहे. चला, रोड क्रॉस करून जाऊया.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय
कृष्णाने काले नागाचा पराभव केला, तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा केला जातो. मंदिराजवळ खूप मोठा पिंपळाचा झाड आहे. आम्ही तिथेही पाया पडलो. आम्ही भाऊ बहिणींनी तिकडे फेऱ्याही मारल्या. मग आम्ही देवघरात गेलो. माझ्यानी चुकून दूध सांडला. तर मी जेवते, माझी मम्मी मला जेवायला भरवते. जेवल्यानंतर आम्ही थोडासा खेळलो आणि आता आंघोळ केली. आता मी झोपते. शुभरात्री, उद्या भेटू.